नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण RRB NTPCचा आज जो पेपर झालेला आहे त्यावरती आपण प्रश्न पाहणार आहोत. आजच्या शिफ्टमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते, चला तर मग पाहूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न होता, 1915मध्ये भारतात सहकारी चळवळीचे संस्थापक कोण होते, असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर कोण होते 1915मध्ये भारतात सहकारी चळवळीचे संस्थापक? तर याचे करेक्ट आन्सर होते सर एडवर्ड मॅकलागन. तर हे होते मित्रांनो 1915मध्ये भारतात सहकारी चळवळीचे संस्थापक. नेक्स्ट क्वेश्चन, 1857च्या क्रांतीचे मुख्य कारण काय होते? तर का झाली होती मित्रांनो 1857ची क्रांती ही? तर ग्रीस केलेले काडतुसे वापरल्यामुळे ही क्रांती झालेली आहे 1857ची. विद्यार्थी मित्रांनो, डिटेलमध्ये जर पाहायला गेलं तर 1857मध्ये नवीन एनफिल्ड रायफलसाठी काडतुसावरील चरबी जी आहे ती गाय आणि डुकराच्या चरबीने बनवल्याची अफवा पसरवली, ज्यामुळे हिंदू आणि मुस्लिम शिपायांनी ते वापरण्यास नकार दिला आणि यातूनच 1857चा उठाव सुरू झाला होता. तर लक्षात ठेवा ही माहिती. चला, पुढचा प्रश्न होता, शेखर कपूर यांना पद्म पुरस्कार 2025मध्ये कोणता पुरस्कार मिळालेला आहे? तर मित्रांनो, शेखर कपूर यांना 2025मध्ये पद्मभूषण हा आपल्या भारताचा तिसरा सर्वोच्च नागरी पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन पहा, 103वी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आणि आरक्षणाच्या तरतुदीशी संबंधित आहे 103वी घटना दुरुस्ती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण याआधीचे पेपरसुद्धा अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही पाहिला असाल तर तुम्हाला लक्षात येत असेल की भारतीय राज्यघटना आणि संविधान यावरती प्रत्येक शिफ्टमध्ये प्रत्येक पेपरमध्ये 4 ते 5 प्रश्न विचारले जात आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा असा टॉपिक आहे ज्यावरती प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. त्यासाठी आपल्याला माहीत आहे मित्रांनो की यावरती प्रश्न विचारले जात आहेत, त्यासाठी याचा भरपूर अभ्यास करा. या टॉपिकवरती आपण बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही जर पाहिला नसाल तर पाहून घ्या. या टॉपिकचे आपल्या हातून एकही मार्क्स गेला नाही पाहिजे अशी तयारी करा. तर पहा मित्रांनो, काय प्रश्न आहे, 103वी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आणि आरक्षणाच्या तरतुदीशी संबंधित आहे. या दुरुस्तीने आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या लोकांसाठी सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये 10% आरक्षण लागू केलेले आहे. तर महत्त्वाची घटना दुरुस्ती आहे, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही PDF बनवलेली आहे, तुमची कोणतीही परीक्षा असो. या PDFमध्ये आपण बरेचसे टॉपिक कव्हर केलेले आहेत जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहेत. जसे की मी आत्ताच सांगितले मित्रांनो, भारतीय राज्यघटना आणि संविधान हा असा टॉपिक आहे ज्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न येतो. तर असे बरेचसे टॉपिक आपण कव्हर केलेले आहेत मित्रांनो, जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत आणि जे वारंवार परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात ते सुद्धा तुम्हाला त्या PDFमध्ये पाहायला मिळतील.
तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, PDF हे पेड PDF आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न आहे आपला, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमाअंतर्गत आत्मनिर्भर भारत योजना कधी सुरू करण्यात आली? तर ही योजना 2023मध्ये सुरू करण्यात आलेली आहे. चला पुढचा प्रश्न आहे आपला, भारतातील पहिले एकात्मिक कचरा व्यवस्थापन शहर कोणते आहे? तर गोरखपूर हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 2024मध्ये भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील ऑस्ट्रा हिंद संयुक्त लष्करी सराव कोठे पार पडला? तर हा सराव पुणे महाराष्ट्र या ठिकाणी पार पडलेला आहे. चला पुढचा प्रश्न पहा, गांधीजींच्या वतीने पुणे करारवर कोणी स्वाक्षरी केली होती? तर मदन मोहन मालवीय यांनी स्वाक्षरी केलेली आहे पुणे करारवर. मित्रांनो, हा करार कधी झालेला आहे असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर 24 सप्टेंबर 1932ला हा करार झालेला आहे. कोणामध्ये झाला होता? तर महात्मा गांधी आणि डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्यामध्ये हा करार झाला होता, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा, आयोडीन हे आवर्त सारणीतील कोणत्या गटात आहे? तर हे आहे गट 17मध्ये. पहा मित्रांनो, आयोडीन हे आवर्त सारणीतील गट 17चा हॅलोजनचा सदस्य आहे. याचा अनुक्रमांक किती आहे? तर 53 आहे. हे गडद राखाडी आणि जांभळ्या रंगाचे धातू नसलेला घटक आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. चला पुढचा प्रश्न आहे, भारताचे 52वे सरन्यायाधीश कोण आहेत? पहा मित्रांनो, हा प्रश्न रिपीट झालेला आहे. या आधीच्या पेपरमध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला होता. आपल्या भारताचे 52वे सरन्यायाधीश कोण आहेत? तर न्यायमूर्ती BR Gavai हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, 2025च्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत कोणी कांस्य पदक जिंकले आहे? तर दीपिका कुमारी, पार्थ साळुंके यांनी कांस्य पदक जिंकलेले आहे. पहा मित्रांनो, 2025च्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेमध्ये आणि यामध्ये आपल्या भारताला एकूण 7 पदक मिळालेली आहे, लक्षात ठेवा. MS वर्डमध्ये पॅराग्राफ सिलेक्ट करण्यासाठी काय वापरतात? तर पॅराग्राफवर ट्रिपल क्लिक केलं जातं मित्रांनो. चला पुढचा प्रश्न पहा, लोथल हे शहर कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हे शहर प्रगत बंदर आणि व्यापारी केंद्र यासाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, भारताचे सध्याचे वित्त सचिव कोण आहेत असा प्रश्न आला होता. तर आपल्या भारताचे कोण आहेत सध्याचे वित्त सचिव? तर अजय सेठ हे आहेत.
जागतिक भूक निर्देशांक 2024मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर आपल्या भारताचा यामध्ये 105वा क्रमांक लागतो. चला, पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या कलम 38मध्ये काय नमूद केले आहे? तर लोकांच्या कल्याणासाठी सामाजिक व्यवस्था सुरक्षित करणे हे नमूद केलेलं आहे भारतीय संविधानाच्या कलम 38मध्ये. पुढचा प्रश्न विचारण्यात आला होता, हडप्पा संस्कृतीत कोणत्या प्रकारची हत्यारे वापरली जात होती? तर तांबे आणि कांस्य या प्रकारची हत्यारे जी आहेत ती वापरली जात होती हडप्पा संस्कृतीत. भारतीय नागरी सेवा कोणत्या ब्रिटिश कायद्याने सुरू करण्यात आली? तर ही ब्रिटिश राजवटीने 1853च्या चार्टर्ड कायद्याने सुरू करण्यात आलेली आहे. चला, पुढचा प्रश्न पहा, मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये Ctrl+S ही की कशासाठी वापरली जाते? तर सेव्ह करण्यासाठी, कोणतीही फाईल सेव्ह करण्यासाठी आपण ही शॉर्टकट की वापरतो. चला, पुढचा प्रश्न, उच्च न्यायालय कोणत्या कलमाखाली रीट जारी करू शकते? तर कलम 226नुसार. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि हो, ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. PDF घेण्यासाठी तुम्हाला 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.